स्वागत आहे मित्रांनो.
जिल्हा चंद्रराव वरून याला
आपण आज आलो आहोत सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये. अं, जवळपास दहा गट मित्रांनो पळालेले आहेत आणि पुढचे अकरा ते वीस पळण्यासाठी गेलेले आहेत. आपला सर्वांचा आवडता आक्रम हिंदकेसरी bakasur देखील मित्रांनो या लॉटमध्ये पळण्यासाठी गेलेला आहे. आणि थोडंसं मित्रांनो पावसाचं वातावरण आहे, कंटिन्यू पाऊस जिरजिर जिरका होईना चालूच आहे मैदानामध्ये.
जोरदार उपसरपंच
आजूबाजूला पण पाऊस पडतोय आणि मैदानामध्ये पण आता सकाळपासून जिरजिर चालू आहे, त्याच्यामध्येच मैदान चालू आहे मित्रांनो. तर बघू शकताय तुम्ही पूर्णपणे पावसाचं वातावरण आहे आणि आपणा सर्वांचा आवडता आक्रम हिंदकेसरी bakasur मित्रांनो पळण्यासाठी गेलाय.
देवा आज क्रमांक बारा सोडायचा.
सुटला बारा सुटला अकरा मध्ये सुंदर गाडी झाली. अण्णापालन चातुरेकरांचा अंजीर पाला आणि तिच्याबरोबर नवीन खरेदी आदत सिंग सम्राट पाला.
चौदा मध्ये मित्रांनो bakasur पळण्यासाठी गेलाय खाली.
सुंदर गाडी करण आणि करण ऑनलाईन पाचशे या.
गाड्या पळत्या तुम्हाला मित्रांनो दाखवतो, गाड्यावर आले गेले लगेच.
बारा सुटला गाडी क्रमांक बारा पडतोय आणि बारा मध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होईल सेमीला पात्र?
सिकंदर मित्रांनो होते का आलाला आहे.
अतिशय सुंदर जोरात लढत झाली. अलीकडे होता चेतन आणि पलीकडे होता संपूर्ण.
पाऊस मित्रांनो इथं कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू जुरजुर म्हणजे झिरझिर झिरझिर पावसाची चालू आहे. बघू शकता तुम्ही वातावरण कशा पद्धतीचं आहे.
जरंडेश्वर कलेक्शन सोनेगाव आणि घटना शिलेवाडीकरांची नवीन खरेदी आदत सिंग सम्राट पाला आणि तिच्याबरोबर अंजीर पाला.
मैदान तर चालू आहे मित्रांनो, पण पावसाचाही तसंच पद्धतीचा कंटिन्यू पाऊस थोडा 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 येत राहतोय.
हा पंच
bakasur मित्रांनो खाली पळण्यासाठी गेलेला आहे.
क्रमांक बाराचा निकाल. तास क्रमांक पाच वरून दहावी आणि भद्रेश्वर प्रसन्न नगराध्यक्ष सचिन अप्पा
नाना मित्रांनो थोड्या वेळात तुम्हाला अपडेट देतो. आता एवढ्यातच मी पण मैदानात दाखल झालो, कारण पाऊस चालू असल्यामुळे मित्रांनो काय करता आलं नाही.
चारचा गाडी सेमीला पात्र आहे.
मैदानात मित्रांनो पाऊस चालू आहे, आता पण पाऊस पडतोय.
बघाची सुंदर गाडी पळाली अकरा मध्ये. त्याबद्दल अण्णा बलवान चातुर्वे
चॅनलवर मित्रांनो कोण नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.
भाल
पाऊस चालू असल्यामुळं काय करता येत नाही.
सिल्वर केला
पाऊस सकाळपासूनच मैदानामध्ये चालू आहे.
एक हजार एक बक्षाले करण आपलं ऑनलाईन चेक करायचंय.
आता सुंदर अशी गाडी पाहिली. नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस
पाऊस चालूच आहे ना, सकाळपासूनच चालू आहे कंटिन्यू.
आकाश काशीद माळशिरस यांच्या खाईची त्याबद्दल चेतन ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन पाचशे इनाम आहे. आपलं ऑनलाईन चेक करा. गाडी क्रमांक तेरा सुटला गाडी सज्ज करा.
मित्रांनो bakasur पाहण्यासाठी गेलाय सर, देतो तुम्हाला अपडेट मित्रांनो. पण जरा आता पाऊस परत जोरात चालू झालाय. सर्जा मित्रांनो तुम्हाला थोड्या वेळातच अपडेट देतो. थोडंसं मैदानामध्ये पाऊस चालू आहे आता, त्याच्यामुळे अजून बैलगाडी मालकांकडे जाता आलं नाही. सकाळपासूनच पाऊस चालू आहे, तसंच झिरझिर चालू होती, पण थोडा आता पाऊस थोडासा वाढलाय, त्याच्यामुळं बघूया.
bakasur मित्रांनो खाली पाळण्यासाठी गेलाय. पिस्टन नाही मित्रांनो, अं, आदत पिस्टन बावीस अकरा गटपास झालाय बघा, गट क्रमांक दोन का तीन मध्ये. मोठा पिस्टन नाहीये. चौदा मध्ये गेली गाली पडायला. चौदा किंवा सोळा, गट क्रमांक सोळा मध्ये पळल bakasur. चौदा किंवा सोळा, सोळा मध्ये एक आहे ना. bakasur आहे मित्रांनो, bakasur खाली पळण्यासाठी गेलाय. गट क्रमांक सोळाच्या आसपास अं, तुम्हाला पळताना दिसेल, गेलाय पळण्यासाठी खाली तो. विराट विराट आलाय मित्रांनो. विठ्ठल नाना मित्रांनो तुम्हाला अपडेट देतो. नानांचा फोन जरा बंद लागतोय. अं, आता एवढ्या काही गट पळालेत आणि आता मित्रांनो खाली गेलाय पळण्यासाठी. सर्जे आलेत मित्रांनो काल. Good morning Vitthal Chavan. चॅनलवरती कोण मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. bakasur मित्रांनो खाली पळण्यासाठी गेलाय आणि पाऊस जरा इथं कंटिन्यू मैदानामध्ये थोडा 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 का होईना चालूच आहे. अं, नुकतंच मैदानामध्ये दाखल झालोय, त्याच्यामुळं कोण कोण पाळण्यासाठी आलंय त्याची अपडेट तुम्हाला थोड्या वेळातच मित्रांनो पोहोचवतो. पाऊस चालू असल्यामुळे कुठं बाहेर मित्रांनो फिरता आलं नाही, मोबाईल पण काढता येत नव्हता बाहेर. Sarja Dhananjay Deshmukh good morning, good morning. आम्हाला पण थोडा वेळ झाला मित्रांनो आज यायला, कारण पूर्ण सातारापासून याच पूर्ण भागात सकाळपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. विराट दाखवतो मित्रांनो आता मोबाईल शेड गेलेत खाली bakasurला घेऊन, bakasur खाली गेलाय पळण्यासाठी. तेरा का चौदा आता पळतोय मित्रांनो. चला गड सर्जाचा गट देखील सांगतो तुम्हाला मित्रांनो, थोड्या वेळातच अपडेट देणार आहे. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. नाना मित्रांनो आले असतील तुम्हाला हे दाखवतो एक थोड्या वेळेस थांबा. मगाशी मी फोन लावला पण जरा फोन बंद लागला नानांचा. mathur नाही आहे मित्रांनो आज. सर्जाचा गट पण सांगतो मित्रांनो तुम्हाला थोड्या वेळातच.
गट प- गाड्या वगैरे पळते ती. आता बैल वगैरे बघू शकता, गट वगैरे पळून येत आहे त्यावर. सिकंदर दाखवतो मित्रांनो, सिकंदर पण दाखवतो. थोडा वेळ थांबा. इथं जरा मित्रांनो मैदानामध्ये पाऊस आहे, सकाळपासूनच झिरझिर झिरझिर म्हणजे कंटिन्यू थोडा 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 पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे मोबाईल वगैरे काय वापरता येत नव्हता. नानांना मित्रांनो कॉन्टॅक्ट केला पण बंद लागला मोबाईल. आता दाखल झालंय, थोड्या वेळातच तुम्हाला अपडेट देऊयात कोण कोण आले. नंद्या आणि चंद्या, घरनिकीचा राजा, भुंगा दाखवतो मित्रांनो. आता एक पाच ते दहा मिनिटं थांबा. bakasur गेलाय मित्रांनो खाली पळाय, bakasur चा गट सुटल आता. आजचं मैदान आहे मित्रांनो, नवीन चेहरे भरपूर पाहायला मिळणार. जवळपास नऊशे गाड्या म्हणजे बघू शकता तुम्ही किती भरपूर नोंद झाली. नव्वद एक गट मित्रांनो होणार आहे. bakasur गट सोळामध्ये तास सात गेलाय मित्रांनो bakasur पाळण्यासाठी. तुम्हाला ते पण दाखवतो थोड्या वेळातच. गाड्या पळून येतात इकडे बघू शकता तुम्ही. कोण कोण आले ते मित्रांनो. एक दहा ते पंधरा मिनिटच थांबा, bakasur चा गट पळून आला की आपण जाणार आहे तिकडं, तुम्हाला दाखवतो मग. कारण पाऊस मित्रांनो सकाळपासून कंटिन्यू इथं चालू असल्यामुळं व्हिडिओ वगैरे काही बनवता आला नाही. चॅनलवरती कोण मित्रांनो नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. मैदानाची पूर्ण अपडेट आज तुम्हाला आपल्या चॅनलवरती देण्यात येईल. पूर्ण मित्रांनो अपडेट देऊया तुम्हाला. कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेल, सर्जा, भुंगा, जेवढे पण नंदी तुम्हाला दाखवता येतील तेवढे दाखवतो. अं, bakasur चा गट पळून आला की नंतर चॅनलवरती कनेक्ट राहा मित्रांनो. व्हिडिओ किंवा पुढील अपडेट तुम्हाला पोहोचवली जाईल. bakasur गेलाय पाहण्यासाठी खाली. Good morning Yogesh Pawar. बावीस अकरा, बावीस अकराचा मित्रांनो छोटा आदत पिस्टन पळालाय, गटपास झालाय. खंडचा बाळ्या, सर्जा आला का खंडचा बाळ्या दाखवतो मित्रांनो. एक दहा ते पंधरा मिनिटं फक्त थांबा. आत्ताशी पाऊस थोडासा थांबलाय बघा, बघू शकताय तुम्ही. आल्यापासून पाऊस चालूच होता कंटिन्यू. आता थोड्या वेळ तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो. घरनिकीचा राजा पण आहे का सांगतो मित्रांनो तुम्हाला.
चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मैदान वगैरे पाहण्यासाठी सुंदर अशा पद्धतीचे. आता थोडंसं ऊन वगैरे यायला लागले तर बघू शकताय. सकाळपासून इथं कंटिन्यू जिरजिर जिरजिर पाऊस वगैरे चालूच होता. नानांची पण अपडेट देतो मित्रांनो. नानांचा फोन बंद लागला. बबलू चाचा कधी दिसणार बाकीच्या गाडीवरती विचारा की. नक्कीच चाचा जर मैदानावरती दिसली तर चाचांना विचारूयात आपण, ते पण दाखवूया तुम्हाला. कॉकटेल पण दाखवतो मित्रांनो. सरजा पण आलाय का दाखवतो. अपडेट देणारच आहे तुम्हाला. पंधरा आता पळून आलाय बघा मित्रांनो. अं, सोळा गट हा बकासूरचाच पळल. सरांचा सर्जा. bakasur कोणत्या गाडी आहे? bakasur आता मित्रांनो सोळा मध्ये पळेल बघा. आता पंधरा पळून आलाय, सोळा मध्ये पळणार आहे. सर्जा पण मित्रांनो आलाय का दाखवतो तुम्हाला. आता नुकतंच आपण पण या ठिकाणी दाखल झालोय. पाऊस अं, थोडा मित्रांनो सकाळपासून कंटिन्यू इथं चालू होता, त्यामुळे काही व्हिडिओ वगैरे करता आले नाहीत. आत्ताच लाईव्ह चालू केलं होतं. bakasur आता सोळामध्ये पळणार आहे. पूर्ण अपडेट मित्रांनो चॅनलवरती आपल्या दिली जाईल. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कनेक्ट राहा. अं, थोड्या वेळातच मित्रांनो तुम्हाला मी अपडेट देतो. पाऊस वगैरे थोडा थोडा चालू व्हायला लागलाय.